बाबा आता मग मी पूर्ण टिपिकल अशी गृहिणी झाल्यासारखं झालं होतं माझं. 3-3 टिफिन द्यायचे आहेत, मग आता 3 टिफिनला काय बनवू मी, हे वगैरे हे विचार रात्री करायला लागले. You won't believe की हे 3 महिने कसे संपले मला नाही कळलं. सो मला असं वाटतं जसं आपण जॅनला हॅपी न्यू इयर करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो, तशाच गुढीपाडव्याच्या नवीन शुभेच्छा त्याच इंटेन्सिटीने, त्याच एनर्जीने, त्याच पॉझिटिव्हिटीने दिल्या पाहिजेत. आणि जो रिस्पेक्ट आपण सगळ्या इंग्लिश महिन्यांचा ठेवतो तो मराठी महिन्यांचा पण ठेवता आला पाहिजे. आता परत मी नित्याला बघणार आहे, तर नित्याला बघितल्यानंतर शालिनी कशी रिॲक्ट होणार आहे किंवा तिच्या मनात काय सुरुवात होणार आहे की ही नक्की नित्या आहे का, की ही गौरी आहे का, अजून काही तिच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत, ते तुम्हाला एपिसोडमध्ये बघायला मिळेल. काही नाही, त्याला आई हवी आहे, त्याच्यामुळे तो माझ्यासोबत असताना त्याला जग तो विसरतो. त्याच्यामुळे तू कामाला जायचं असेल मग तू एक काम कर ना, ते सिरियल नको, तू दुसरा कुठला तरी जॉब कर ना, कारण की इथे 13-13 तास काम करावं लागतं, मग तू लेट येतेस. ते हे सगळं बघता मी ज्यावेळेला घरी होते त्याला तुम्हाला कधीही विचारत नव्हता की आता शूटिंगमध्ये शालिनीला कुठे पाठवले, ते काही विचारलं नाही त्याने मला.
माधवीताई, पहिलं तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये.
Thank you.
बऱ्याच महिन्यानंतर आज आपण इंटरव्ह्यू करतोय. पहिले तर तुम्ही कसे आहात आणि तुम्ही किती मिस करत होतात या सेटला?
आता तू सांग, मी कशी दिसतेय? छान वाटते? मस्त वाटते ना? हॅप्पी आणि खूप छान नटली सजली आहे, त्याच्यामुळे तुला खूप छान वाटते मी, करेक्ट? तसंच आपण म्हणतो ना की ज्या प्रोजेक्टमध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण काम करतो त्याला पण खूप छान असतो, खूप छान वाटतं आपल्याला. तशीच मी आजचा एक गुढीपाडवा स्पेशल म्हणून एपिसोड आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे तयार झाले आणि I hope मी छान दिसत असेन आणि छान प्रसन्न वाटत असेन. So I am very good.
बरं ताई, बऱ्याच वर्षाचा लीप घेतल्यानंतर ही मालिका आता पुढे आली आहे. तुम्हाला असे काही कमेंट्स येतात का की तुम्ही आहेत तशाच दिसताय, अजून यंग दिसताय त्यापेक्षा?
हो, येतात ना, मला आवडतं ते. <laughs> कुठल्या स्त्रीला आवडणार नाही म्हणा, ऑफकोर्स. एकतर पहिली गोष्ट म्हणजे आधीची शालिनी 25 वर्षांपूर्वीची आणि आत्ताची शालिनी खूप चेंज आहे. तिच्या बोलण्यात वगैरे बदल झालेला आहे, तिच्या लाईफस्टाईलमध्ये बदल झालेला आहे, तिच्या पूर्ण अटायरमध्ये बदल झालेला आहे, तिच्या लुकमध्ये बदल झालेला आहे, तिच्या कॉन्फिडन्समध्येही अजून बदल झालेला आहे. परत आपण म्हणतो ना की ती शालिनी होती ती एकच सिमिलॅरिटी त्या शालिनीमध्ये आणि या शालिनीमध्ये आहे, ते म्हणजे ती तेवढीच आजही जिद्दी आणि करारी आहे आणि तितकीच ती जो स्वभाव तिचा आधी होता तसाच तिचा आत्ताही आहे, तेवढीच हट्टी आहे ती. फक्त फरक असा झाला आहे की ती बाहेर राहिली होती त्याच्यामुळे तिच्यामध्ये खूप सारे बदल झालेत. ती आधीसारखं बोलत नाही म्हणा, किंवा आधी ज्या पद्धतीने पटकन ती सगळ्या गोष्टींना रिॲक्ट करायची, खूप अँग्री होऊन पटकन रिॲक्ट करायची, अँगर आजही आहे तिच्यामध्ये, पण तिची ते दाखवण्याची पद्धत आता बदललेली आहे. किंवा एक थोडासा तिचा क्लास थोडा बदललेला आहे असं मला हरकत नाही म्हणायला, कारण की ऑफकोर्स बाहेर राहिल्यानंतर तिला अजून एक कॉन्फिडन्स आला असेल वेगळा. तिने तिथे अमेरिकेमध्ये जाऊन तिचं अस्तित्व निर्माण केलं परत एकदा, आणि तिने खूप काही तिकडे जाऊन पैसे कमवून परत एकदा एक स्वतःचं आपण म्हणतो ना की मी शालिनी अशा पद्धतीने वेगळं काहीतरी करू शकते, तसं तिने करूनही दाखवलं. पण एका पॉईंटला तिला परत इकडे यावं लागलं, कारण की मला असं वाटतं की कर्म जे असतं ते तुम्हाला कितीही लांब गेला तरी घुमून फिरून तुम्हाला त्या ठिकाणी परत आणून सोडतं जिथे तुम्ही काहीतरी वेगळं आणि विचित्र करून ठेवलेलं असतं. सो मला असं वाटतं अमेरिका असो किंवा अजून कुठला देश असो, सो मला परत तिकडे येणं होतंच, ते मी परत आलेच.
तू आताच कर्मावरती सांगितलं की कर्मावरती विश्वास वगैरे आहे. स्पेशली माधवीताईचा किती कर्मावरती विश्वास आहे या गोष्टीवरती?
ऑफकोर्स आहे. आपण मुळातच कर्मावरती विश्वास असो किंवा नसो, म्हणजे ज्यांचा नाही आहे त्यांच्यासाठी पण आणि आहे त्यांच्यासाठी पण, आपण जे करतोय ते आपल्याला छान वाटतंय का, आपण त्याच्यातनं आनंदी होतोय का, किंवा दुसऱ्यांना मदत करून आपल्याला चांगलं वाटतंय का, किंवा आपल्याकडनं एखादी चूक झाली किंवा आपल्याकडनं कळत नकळत चुकीच्या निर्णयांमुळे आपल्या आजूबाजूच्या लोकांना किंवा समोरच्या माणसांना त्रास झाला तर तुम्ही तेवढा पश्चातापाचं फिलिंग ठेवताय का, किंवा तुम्हाला तो पश्चाताप होतोय का, किंवा तुम्ही केलेल्या चुकीची जाणीव तुम्हाला आहे का, किंवा जे तुम्ही काही चांगलं करता तर त्याचे परिमाण तुम्ही ठेवता का, की मी हे चांगलं केलं, मी हे पण चांगलं केलं, मी यालाही मदत केली होती बरं का, मी त्यालाही मला पुण्य कमवायचं आहे म्हणून मला चांगलं कर्म करायचं आहे. हा विषय खरं तर खूप डीप आहे, पण चांगलं कर्म करत राहायचंच आहे आपल्याला, पण ते विसरून जायचं आहे. ज्या तुम्ही चांगलं करता ना ते विसरून गेल्यानंतरच त्याचं तुम्हाला फळ मिळतं. कुठली अपेक्षा ठेवून जर तुम्ही कोणाला मदत केलीत तर त्या मदतीचा काही फायदा नाही, आणि इंटेन्शनली तुम्ही जर कोणाचं वाईट करायला गेलात तर मग त्याच्यामध्ये यश मिळणारच नाही तुम्हाला. रादर आपल्यालाच त्याचे रिपरकेशन्स भोगावे लागतात. आणि आपल्याकडनं समजा नकळत कोणाचं तरी दुखावलं गेलं मन, किंवा नकळत आपल्याकडनं कर्म जर वाईट झालीच तर त्या माणसाची किंवा ज्यांचं आपण नुकसान केलं त्यांची रोज मनोमन माफी मागणं असो, किंवा एक गिल्ट फील येतं बघा आपल्याला, किंवा एक पश्चातापाचं फिलिंग येतं की जे झालं ते खूप वाईट झालं, ते चांगलं नाही झालं, आणि परमेश्वराजवळ मनापासून माफी मागा. तर कुठेतरी मला असं वाटतं की जर खरोखरच तुम्हाला पश्चाताप झाला तर आणि त्याचं प्रायश्चित्त तुम्ही घेतलं तर मला असं वाटतं की तुमची वाईट कर्म जी असतात त्यांची दाहकता जरा कमी होते. म्हणजे मी स्वामी भक्त आहे, त्याच्यामुळे असं लिहिलेलं आहे की जो माणूस अनइंटेन्शनली कर्म करतो, वाईट कर्म करतो, अनइंटेन्शनली वाईट कर्म करतो, आणि ज्यावेळेला त्याला ह्याचा मनापासून खूप पश्चाताप होतो, खूप त्रास होतो, आणि तो त्रास जर त्या माणसाने भोगला किंवा त्या पश्चातापाचं जे फिलिंग असतं ना ते दिलेल्या शिक्षेपेक्षा पण खूप जास्त असतं. म्हणजे शिक्षेपेक्षा जास्त फिलिंग कुठलं असेल वाईट तर ते पश्चातापाचं असतं. आपल्याला झोप लागत नाही किंवा आपल्याला खूप स्वतःला कोसतो. तर मला असं वाटतं की ज्यावेळेला तुम्हाला हा पश्चाताप होतो ना की हे आपण चुकीचं केलं, असं नाही करायचं आहे परत, तिथे तुमचा बॅलन्स क्लिअर झालेला असतो.
तिथे सगळं माफ केलेलं असतं, कारण की तो त्रास काय असतो हे देवच जाणू शकतो, बाकी कोणी जाणू शकत नाही. तर कर्म ह्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. सो कळत न कळत आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहे. सो आपण प्रत्येक गोष्ट चांगलीच करणार असं नसतं ना, की मी हे आलो लहानपणापासून, मी एवढे एवढे 60 वर्ष आयुष्य जगलो आणि त्यात फक्त चांगलं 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 चांगलंच केलं, असं होत नाही. कळत नकळत आपण चुकीच्या गोष्टीसुद्धा करतो, ग्रो होतो, शिकतो. मला असं वाटतंय प्रेक्षक जे आत्ता इंटरव्ह्यू बघत असतील, 2 वर्षापूर्वी तुम्ही जे होता ते तुम्ही आत्ता आहात का? नाही. 5 वर्षापूर्वी तुम्ही जे होता ते आत्ता आहात का? नाही. आपल्या विचारांमध्ये, आपल्या कर्मांमध्ये बदल होत राहतो आणि चढउतार येत राहतात, चुकीचे निर्णय, बरोबर निर्णय घेतले जातात. सो कर्मावर माझा विश्वास आहे, पण तेवढंच मला असं वाटतं की आपण प्रयत्न करत राहायचं की आपण चांगलं कर्म करत राहायचं.
मधल्या काळात शालिनी दिसत नव्हती, सो प्रेक्षकांनी तुलाही विचारलं असेल ताई की दिसत नाही आहे, कधी दिसणार आहे वगैरे.
हो.
तर या पिरियडमध्ये माधवीताई काय करत होती, म्हणजे कुठे बिझी होती, काय सांगशील त्याबद्दल?
मी अगदी खरं सांगू का, मी ती जी मधली सुट्टी मिळाली ना, ती खरंच मी माझ्या फॅमिलीसोबत घालवली. कारण की ॲक्च्युली सलग 3.5 वर्ष आम्ही शूट करत होतो म्हणजे, आणि आम्ही 20-22 दिवस महिन्यातले शूट करायचो आणि जे मधले जे 4-5 दिवस मिळायचे ते आपली पर्सनल कामं असतात पेंडिंग, बँकेचं असो किंवा दुसरं अजून कुठलं असो. सो आणि एक दिवस जो मिळालेला असायचा ना, तो फक्त पूर्ण झोपून जायचा किंवा आराम करण्यात जायचा. सो तो स्पेशली दिला जायचा नाही. तरीही मी जास्तीत जास्त सुट्टी मिळाली की मी खुश असायचे की तो वेळ मला माझ्या मुलाला देता येईल, मग मी त्याच्यासाठी एक तो दिवस प्लॅन करायचे, पण आराम असा नव्हता झाला. सो ज्या वेळेला सेकंड पर्व सुरू झालं, माझी एंट्री लेट होणार होती, माझं असं झालं की चला थोडासा एक ब्रिदिंग स्पेस मिळाला आहे, तर ते जी काही इतके दिवस मी रुबेनला देऊ नाही शकले माझ्या मुलाला, तर जितकं जास्त त्याला देता येईल तितकं आपण देऊया. तर मग हे सगळी वेळ मग मी वेगवेगळे पदार्थ शिकले बाबा. आता मग मी पूर्ण टिपिकल अशी गृहिणी झाल्यासारखं झालं होतं माझं. 3-3 टिफिन द्यायचे आहेत, मग आता 3 टिफिनला काय बनवू मी, हे वगैरे हे विचार रात्री करायला लागले, जे मी आधी करायचे नाही. सगळं मी मेडला सांगून ठेवलेलं असायचं की तसा डबा असायचे 3-4 पदार्थांपैकी काहीतरी देत जा. पण मग मी आता वेगळं काहीतरी करू, मग वेगळं काय करायचं, मग आपण ना चीज बॉल वगैरे शिकूया, मग त्याला ते चीज आवडतं ना, म्हणजे असे वेगवेगळे प्रकार मी शिकले आणि त्याच्यासोबत खूप वेळ घालवला. माझ्या मुलाला मुळातच असं बसून खेळायला आवडत नाही, त्याला असं नाचून आणि एकदम त्याची एनर्जी खूप आहे, त्याच्यामुळे त्याला असं बॅट बॉल किंवा धावपळ करणं, पकडापकडी खेळणं, आंधळी कोशिंबीर असे गेम्स खूप आवडतात. तर मी ते सगळं केलं त्याच्यासोबत आणि you won't believe की हे 3 महिने कसे संपले मला नाही कळलं. माझे बाकी छोटी छोटी कामं चालूच होती, इव्हेंट्स चालू होते, पण जे काय 22 दिवस मी पूर्ण लॉक होते तशी मी नव्हते. आणि तरीही मला इव्हेंट्स करून मला व्यवस्थित छान राहता येत होतं, वेळही देता येत होता, माझं थोडंफार कामही चाललं होतं, सगळ्याच गोष्टी सुदिंग होत्या. पण असं असतं ना एका पॉईंटला की नाही हां, शालिनी आता बोलावते, आता परत जायचंय, शूटिंग सुरू होणार आहे आता आपलं, तर त्याच्यामुळे मनाची तयारी करूया की आता परत रोज शूट लागणार आहे. त्याच्यामुळे याचा त्रास नाही झाला पाहिजे की आता मस्त 3 महिने आराम केलाय, परत शूट करायचं. हे आपलं काम आहे जे आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत करायचं आहे. त्यामुळे ते 3 महिने एन्जॉय पण केलं आणि परत मी स्वतःलाच welcome केलं या शालिनीमध्ये.
बरं ताई, रुबेन तुला प्रश्न विचारायचा का की आई आता तू टीव्हीवरती दिसत नाहीस, कधी दिसणार आहेस परत?
नाही नाही, छे, तो तर खुश, आई घरी आतले काही प्रश्न विचारत नाही तू, आई तो एपिसोडमध्ये दिसत नाही वगैरे असं काही विचारत नाही. रादर तो म्हणतो, आई तुला सुट्टी आहे? हो हो सुट्टी आहे. उद्या? म्हटलं हो उद्या, पण परवा? हो डे आफ्टर. पिल्लू मी आता जवळपास 1 मंथ वगैरे फ्री असणार आहे आणि मधले एक 4-5 दिवस मला मध्ये मध्ये इव्हेंटसाठी बाहेर जावं लागणार आहे. वाव, मग ते तुझं परत शालिनीचं शूट कधी सुरू होणार आहे, परत तू एपिसोडमध्ये कधी दिसणार आहे? काही नाही, त्याला आई हवी आहे. त्याच्यामुळे तो माझ्यासोबत असताना त्याला जग तो विसरतो. त्याच्यामुळे तू कामाला जा, जायचं असेल मग तू एक काम कर ना, ते सिरियल नको, तू दुसरा कुठला तरी जॉब कर ना, कारण की इथे 13-13 तास काम करावं लागतं, मग तू लेट येतेस. ते हे सगळं बघता मी ज्यावेळेला घरी होते त्याला तो मला कधीही विचारत नव्हता की आता शूटिंगमध्ये शालिनीला कुठे पाठवले, ते काही विचारलं नाही त्याने मला.
बरं ताई, आज पाडव्याचं शूट सुरू आहे, सो त्याबद्दलही काय सांगशील? आणि आज गौरी शालिनी समोर येणार आहे, सो ते कसं म्हणजे काय असणार आहे?
अधिराजला तर बघून झालेलं आहे माझं. तो एक पहिला शॉक होता माझा. आणि आता परत मी नित्याला बघणार आहे. तर नित्याला बघितल्यानंतर शालिनी कशी रिॲक्ट होणार आहे किंवा तिच्या मनात काय सुरुवात होणार आहे की ही नक्की नित्या आहे का, की ही गौरी आहे का, अजून काही तिच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत, ते तुम्हाला एपिसोडमध्ये बघायला मिळेल. पण दरवर्षी तुम्ही आता प्रत्येक वर्षी आमच्याकडे गुढीपाडव्याच्या निमित्त येता, त्यामुळे दरवर्षी आम्ही गुढी उभारतो इथे. तर ह्या वर्षीसुद्धा उभारली जाते आणि खरं तर नॉस्टॅल्जिक फील होते खूप, कारण की आमचं ते घर नंदनवन आणि तिथे गुढी उभारली जाते. आम्ही सगळा अख्खा परिवार, जुनी सगळी माणसं उभी असतो. ते सगळं चित्र मला डोळ्यासमोरून गेलं आज. आणि आजची गुढी आहे पण ती थोडी आमच्या नवीन कास्टसोबत आहे आणि वेगळ्या ठिकाणी आहे. तर आजचाही अनुभव खूप छान आहे, खूप मजा येते आणि मला असं वाटतं की अजून अशी बरीच वर्ष आम्हाला इथला गुढीपाडवा साजरा करायचा आहे. नवीन वर्ष येतं आहे, मराठी कॅलेंडरनुसार नवीन सुरुवात होते सगळ्यांची. सो मला असं वाटतं जसं आपण जॅनला हॅपी न्यू इयर करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो, तशाच गुढीपाडव्याच्या नवीन शुभेच्छा त्याच इंटेन्सिटीने, त्याच एनर्जीने, त्याच पॉझिटिव्हिटीने दिल्या पाहिजेत. आणि जो रिस्पेक्ट आपण सगळ्या इंग्लिश महिन्यांचा ठेवतो तो मराठी महिन्यांचा पण ठेवता आला पाहिजे. आणि त्याचं महत्त्व अजूनही आपल्याला जितकं जास्त माहिती करून घेता येईल ते करून घेता आलं पाहिजे. गुढीपाडवा मला असं वाटतं प्रत्येकाने, प्रत्येक मराठी माणसाने घरामध्ये गुढी उभारून केलाच पाहिजे. मी स्वतः रोज दरवर्षी गुढी उभारते, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते. तर हे सगळं फॉलो केलं आपण तर ते पुढच्या पिढीलाही कळेल की त्याचं महत्त्व काय आहे हे कळेल.
तर हे फॉलो केलं पाहिजे आणि सगळ्यांसाठी खूप छान ब्लेसिंग, शुभेच्छा आणि प्रत्येकाबद्दल विचार मनात चांगलेच ठेवले पाहिजेत. मला असं वाटतं की आपलं पूर्ण वर्ष खूप छान जाणार.
31stला आपण संकल्प नवीन करतो, पण आता नवीन वर्षाचा आपला मराठी माणसांचा नवीन वर्ष हाच आहे. सो यावेळी तुमचं काही असं नवीन संकल्प आहे का?
बरोबर. खरं सांगू का, एक संकल्प नाही, बरेच संकल्प असतात मनामध्ये की आपण हे नाही केलं अजून, हे नाही केले. माझी इच्छा आहे की मला वाचनाची आवड निर्माण करायची आहे. कसं व्हायचं, आधी मी वाचायला घेतलं ना पुस्तक की 10 पुस्तकांपैकी एक पुस्तक आवडायचं मला, जे मी पटापट पटापट वाचून काढायचे. तर मला माझी वाचनाची आवड डेव्हलप करायची आहे. माझा संकल्प असा आहे की मी रोज पुस्तकातली एक किमान 2 पानं तरी वाचणारच. तर मी आत्ता जन्मठेप वाचायला घेतलं आहे पुस्तक. खरं तर लेट झालं आहे जन्मठेप वाचायला, मी खूप आधीच वाचायला पाहिजे, माहिती आहे मला, I know that. पण आत्ताच मी सावरकर मूवी बघितली आहे, त्यामुळे मला सावरकरांबद्दल तसंही आधी फारच आपण त्यांच्याबद्दल काय बोलणार म्हणा, तर त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं होतंच आणि माहिती आहे सुद्धा मला. तर अजून मला क्युरियासिटी वाढत गेली मला की अरे नक्की त्यावेळेला काय घडलं असेल, काय लेवलच्या यातना त्यांनी सहन केल्या असतील. तर आता मी जन्मठेप नावाचं पुस्तक रोज वाचते, झोपताना 2 पानं तरी वाचते. तर ही सवय मला अशीच पुढे न्यायची आणि हाच माझा संकल्प आहे पुढच्या वर्षीचा.
Thank you so much ताई, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much. गुढीपाडव्याचा episode आहे, प्लीज बघा. या एपिसोडमध्ये परत काहीतरी शालिनीला शॉक बसणार आहे आणि त्याच्यानंतर तिची पुढची पावलं काय असणार आहे ते ठरणार आहे. तर इंटरेस्टिंग आहेत एपिसोड, प्लीज विसरू नका हा पाडव्याचा एपिसोड बघायला. आणि ओव्हरऑलच सुख म्हणजे नक्की काय असतं हे तुम्ही बघत आहात, याच्या पुढेही बघत राहा, एकही एपिसोड मिस करू नका. तर thank you so much. आणि गुढीपाडवा येतोय, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आनंदात राहा, खुश राहा, तुमच्या सगळ्या इच्छा देव पूर्ण करो. Thank you.